24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे.
धुमाकूळ पावसाने.
तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये जो आठवडे बाजार आहे, आठवडे बाजारामधले काही विक्रेते आहेत, त्यांच्या काही व्यथा आहेत, आम्ही जाणून घेणार आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव शीतल अनुप रेगे, तळेगाव दाभाडे. आज सकाळपासून नगरपालिकेने खूप त्रास दिला. इथं नको तिथं बसू नको, बसून नाही दिलं. त्यामुळं लोकांचं खूप हाल झाले. त्याच्यामुळं भरपूर जणांचा माल राहिला. आता पावसाने व्यथांका आणली आहे, त्यामुळं पण खूप लोक मालांचं नुकसान झालंय. तरी काही शेतकरी बिचारे येऊन त्यांनाही बसून दिलेलं नाही त्यांनी.
बर, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी एकच आहे की शेतकऱ्यांना पण आणि व्यापाऱ्यांना पण एवढं कष्ट करून सुद्धा माल व्यवस्थित विकून द्यावा अशी आमची अपेक्षा.
बर
आणि बाजारात त्यांनी उठवलं नाही पाहिजे आणि कमीत कमी आम्ही पावती देतोय, फुकट पण बसत नाही. असं
50 रुपये पावती फाडायला
बर,
50 रुपये पावती.
लागत.
काय नाव तुमचं आणि काय घेऊन आलात शेतामधनं?
शेतामधनं वांगी घेऊन आले 4 पाट्या.
हा
पावसाचा किती तारा झाला, आल्यापासून ये मग इथं बसू नको तिथं बसू नको, 50 रुपये पावती फाडायला लागत.
हा बर, काय किती वांगे विकले काय?
एक अजून एक सुद्धा वांगी फोडलं नाही.
बर, या ठिकाणी पावसाबरोबर सोसाट्याचा वादळी वारा सुटलेला आहे आणि या वाऱ्यामध्ये नागरिक मिळेल त्या ठिकाणी आश्रय घेत आहेत. पावसामुळं या विक्रेत्यांनी किती रुपयांनी काय भाजीपाला आणला होता, किती विकला काय?
मेथी आम्ही 20 रुपये खरेदीची मेथी आहे आमची. त्याला आडत भाडे धरून आम्हाला 22-23 रुपये. त्यात अजून एक गड्डी पण आमची खपली नाही.
आल्यापासून पाऊस चालू झालेला आहे, काय करायचं माणसाने?
नगरपालिकेने नगरपालिका बसून पण देत नाही, त्यामुळे सकाळपासून दुकानही लावलेलं नाही.
आता 5 वाजले.
तर अनेक जण आहेत, काही खरेदीसाठी आलेले आहेत. पावसाने धुमाकूळ घातलेला आहे, नागरिकांना मिळेल त्या ठिकाणी ते आश्रय घेत आहेत. तर तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या वतीनं या भाजी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र व्यवस्था केली पाहिजे. हा जो बाजार आहे, मारुती मंदिर परिसरामध्ये जे रस्ते आहेत या रस्त्याला बसला जातो. काय आणलंय तुमचं, काय नाव?
माझा अतुल लोंढे. मी कोथिंबीर आणली होती. 10 गड्डे फक्त माझे ऐकलेले आहे आणि आल्यापासून एक तास झाला मला. इथून तिथं जा, तिथून तिथं जा, एक तास झाले ते जागा सापडली नाही मला, जागा दिली नाही.
बर, त्यातच पाऊस आला, तुमच्या कोथिंबिरीचं काय नुकसान?
कोथमीर अशी ओली आली, ती चढणार ना कोथमीर अशी ओली आली.
बर, तर अनेक जण विक्रेते आहेत. काय आणलं होतं मावशी काय?
मी नाही काय आणलं माझी
बरोबर, काय पावसामुळे कसं आहे, थंडी
आता पावसामुळे कसं आलं या गिरायक बिरायक काही.
काय थंडी वाजायला लागली, काय झालं?
आता थंडी वाजायला तर दवाखान्यात का?
तर अनेक जण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि शेतकऱ्यांच्या या अडचणी आहेत. तर
आल्यापासून नाही ना, आम्ही काहीच केलेलं नाही. आल्यापासून इथं नको बसू तिथं नको बसून, आल्यापासून पाऊस चालू झालेला आहे. तशी तसे आमच्या सकाळपासून त्रास दिलेला आहे.
सकाळपासून त्रास दिला त्यांनी, इथं बसा, मागं बसा.
हा.
काय नाव तुमचं?
आमचं तर माझं भिकूबाई चिमटी.
बरोबर. काय काय त्रास दिला काय?
आज जाग्यावर ज्याच्या त्याच्या जाग्यावर बसू दिलं नाही, तर आमच्या जाग्यावर दुसरे येऊन बसले. आम्हाला, आम्ही बाहेर गावून आलो आणि कसं विकायचं आम्हाला? आम्ही लांब लांब येतो भाडं खर्चून. हा? धंदा कसा करायचा?
तर या विक्रेत्यांच्या व्यथा आहेत. एकतर बाजार हा रस्त्यावरच बसत असतो आणि त्यातच अवकाळी पाऊस आल्यामुळे यांचे जे काही भाजी आहेत, फळं आहेत, हे यांचं नुकसान झालं. काय नाव तुमचं, काय सांगाल? तर बरेच जण आता सर्वच विक्रेते पावसामुळे त्यांचं नुकसान झालं. त्यात नगर परिषदेच्या वतीनं त्यांना ज्या सुविधा दिल्या पाहिजे त्या सुविधा या ठिकाणी दिल्या जात नसल्यामुळे त्यांची व्यथा आहे. वारंवार त्यांना या ठिकाणी विचारलं जातंय. तर असे अनेक काय सांगाल, सकाळपासून किती फळं विकले, काय पावसामुळे काय नुकसान?
आज सकाळपासून मेन आमच्या बाजाराचा तिकडं होतं, त्या साईडला होतं. आज अचानकच नगरपालिकेने 2 आठवड्यापूर्वी सांगितलं होतं, पण आज जी परिस्थिती नगरपालिकेवाल्यांनी सांगितलं की ह्या साईडला दुकानं लावायचं. आम्ही 11 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत असं बसलो. 6 वाजता बाजारात आलो. 6 वाजता बाजारात आल्याच्या नंतर नगरपालिका इथे नाही लावायचं, तिकडे नाही लावायचं, तिकडे नाही लावायचं, असं करून करून 11 वाजवले आम्हाला. इथं लावलं तर तुमचं उचलून नेणार किंवा हे करणार ते करणार असे बोलले. आणि प्लस 11च्या नंतर दुकानं लावल्याच्या नंतर 1 ते 2 तास गिराईक झाले आणि हे असं वातावरण पावसाने बिघडवलं. आज माल 30 ते 40 हजाराचा माल आणलाय. आज ह्या पावसामुळे आता आमच्या मालाचं पूर्ण नुकसान झालं ते.
बरं, नगर परिषदेकडे काय मागणी आहे तुमची?
आमच्या आहे त्या ठिकाणी आम्हाला दुकानं लावली पाहिजे, लावून दिली पाहिजे.
बर, तर
आमचे नेहमीचे ठरलेले गिराईक आहे, नेहमीचे ठरलेले गिराईक तिथे येतात. नगरपालिकेने केलं तर एक तर सगळीकडे एक साईडला बाजार केला पाहिजे, नाही तर मग आहे त्या ठिकाणी बाजार बसवला पाहिजे.
बरं, तुम्ही नगर परिषदेला किती रुपयाची पावती देतात आणि त्यामधनं तुम्हाला काय सुविधा देतात?
50 रुपयाची, 40 रुपयाची पावती देतो आम्ही.
हा, सुविधा काय देतात?
सुविधा काही नाही, फक्त कचरा वगैरे गोळा करण्याचं काम ते नगरपालिकेचं काम हे लोक करतात.
बर, तर या ठिकाणी नगर परिषदेच्या वतीनं जे विक्रेते आहेत, भाजी विक्रेते, फळं विक्रेते, त्यांच्यासाठी सुविधा दिली पाहिजे. तर या ठिकाणी पावसामुळे त्यांचं नुकसान झालेलं आहे.
आज पावसामुळे नुकसान पण झाले. आज नगरपालिकेमुळे पण आज आम्हाला 12च्या नंतर पूर्ण गिरायकांचं हे झालं, जजमेंटच चेंज झालं. आज जे 12 वाजेपर्यंत आमचे ग्राहक असतात ती 12 वाजेपर्यंत आम्हाला शोधत बसतात. 12च्या नंतर मग किती हे वातावरण असं झाल्यामुळं कसं काय गिरायक होणार आम्हाला सांगा बरं.
तर अवकाळी पाऊस आणि अवकाळी पावसाचा फटका शेतकऱ्यांना बसला, तसं भाजी विक्रेते, फळ विक्रेत्यांनाही बसला.
भाजी आणि फळं मेन ही न राहणारी वस्तू आहे. संपली तर एक दिवसात संपली पाहिजे, नाही तर मग दुसऱ्या दिवशी फळांचे आणि भाजींचे नुकसानच होते.
तर बरेचसे विक्रेते आहेत, विक्रेत्यांच्या व्यथा आहेत की तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या वतीनं स्वतंत्र बाजाराची व्यवस्था करण्यात यावी. स्वतंत्र बाजाराची व्यवस्था नसल्यामुळे नागरिकांना या ठिकाणी बसा, त्या ठिकाणी बसा अशा पद्धतीनं 12 वाजेपर्यंत सूचना देण्यात आल्या आणि त्यानंतर त्यांनी कुठे बाजार लावला तर अवकाळी पाऊस सुरू झाला आणि अवकाळी पावसामुळं त्यांचं नुकसान झालेलं आहे. तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काय मावशी, काय अडचण?
इथं ना सकाळी बसवलं इथं.
हा.
धंदा तर काहीच झाला नाही.
हा.
पाऊस वरून आलाय, थंडी गारठ्यात म्हातारी कोतारी माणसं आहेत. चौकात बरं होतं खरं, धंदा तरी होत होता, नेहमीची गिरायक यायची. आज तर काहीच धंदा नाही बघा.
बरं, तळेगाव दाभाडे नगर परिषदेला स्वतंत्र बाजाराची व्यवस्था करा असं काय सांगाल?
करायलाच पाहिजे ना कुठंतरी. मग तुम्ही एक ठिकाण द्या ना कुठंतरी बसायला माणसांना. तिथं माणूस बिनधास्त बसन. इथून उठा, तिथून उठा, तिथून उठा. दोन रविवार तिसरा रविवार चाललंय.
बर, तर अशा पद्धतीनं ही व्यथा आहे त्यांची. हा, काय सांगाल, काय अडचण?
काय अडचण, माल आमचा तसाच आहे. जेवढा 40,000चा माल आहे. नगरपालिकेने बाजार बदलल्यामुळे आम्हाला गिराईक नाही झाला अजिबात आज.
तर अशा पद्धतीनं विक्रेते आहेत. काय सांगाल, काय सकाळपासून काय समस्या निर्माण झाल्या?
अहो, सकाळपासून गिरायकच नाही आणि नगरपालिका आहे ना फ्रुटवाल्यांवरच अन्याय करते.
हा.
प्रत्येक बाजारला झालं महिना 2 महिने की इकडे बसा. नगरपालिका आहे ना आमच्यावरच अन्याय करते.
बर, काय पावसाचं काय खरेदी करू शकलात काय?
काय खरेदी केली आम्ही? काही खरेदी केली नाही अजिबात. पाऊस बघा केवढा मोठा चाललेला आहे.
या अवकाळी पावसामुळं
अहो, 45,000चा माल आहे साहेब आमचा. हा, आणि अजून इथं गिरायक सकाळ धरून नाही नाही बघा माल. हा, असं जायचं फिरलं आम्ही. आणि हे काय असं आहे का नाही आम्हाला पोटाव मारायचं काम? हे बघा आता, हे बघा बरं, एवढ्या मागाच्या मालाचं काय होतंय?
तळेगाव दाभाडे नगर परिषदेने भाजीपाला आणि फळ बाजार हा स्वतंत्र करावा अशी मागणी आहे. रस्त्यावरच नागरिक बसतात आणि त्यामुळं त्यांना गैरसोयीचा सामना. काय सकाळपासून काय किती विकलं, काय झालं?
लई लई त्रास, काय धंदा नाही, पाणी नाही, काय नाही, धंदा पाणी काय नाही आज.
हा, काय नगरपालिकेला काय मागणी आहे?
काय नगरपालिकेने काय सोय केली? इकडून उठा तिकडे बसा, तिकडून उठा इकडे बसा, उलटा हाल हाल करून सोडली. गिरायकाचा टाइम आणि नगरपालिकेचा टाइम, उठा इकडे आणि उठा तिकडे.
तर अशा पद्धतीनं या विक्रेत्यांच्या व्यथा आहेत. रस्त्यावर सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे आणि या पाण्यामध्ये फळं आणि भाज्या भिजल्यामुळं या विक्रेत्यांचं नुकसान झालेलं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.